सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन साखरखेर्डा तर्फे महत्त्वाची सूचना. उद्या हिवरा आश्रम येथे परमपूज्य स्वामी विवेकानंद जयंती निमित्त यात्रा महोत्सव निमित्त महाप्रसाद कार्यक्रम तसेच यात्रा असून यात्रेकरिता व महाप्रसादाकरिता जाणाऱ्या नागरिकांना महत्त्वाच्या सूचना. नागरिकांनी विशेषत महिलांनी सोन्याचे दागिने परिधान करून किंवा सोबत घेऊन जाऊ नये. गर्दीमध्ये दागिने गहाळ होण्याची किंवा चोरी होण्याची शक्यता असते. तसेच महिलांनी त्यांचे दागिने पर्स व्यवस्थित ठेवावे. महिला तसेच पुरुषांनी त्यांचे मोबाईल पर्स जपून ठेवावे. चोरापासून सावधान राहावे. कोणीही संशयित व्यक्ती स्त्री पुरुष आढळून आल्यास पोलिसांना कळवावे. मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असल्याने लहान मुलांना आजूबाजूला कुठेही जाऊ देऊ नये, त्यांना सोबतच ठेवावे. लहान मुले हरवल्यास पोलीस मदत केंद्र हिवरा आश्रम येथे संपर्क साधावा. पोलीस मदत केंद्र यात्रेमध्ये आहे. नागरिकांनी त्यांचे वाहने पार्किंग मध्येच लावावी. सर्व पार्किंग मोफत आहे. रोडवर कोणीही पार्किंग करू नये. रोडवर पार्किंग केल्यास रोड जाम होईल, तसेच अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच वाहन चोरी जाण्याची शक्यता असते, त्यामुळे दिलेल्या ठिकाणीच वाहने पार्किंग कराव्यात. दुचाकी, चारचाकी वाहने वेगवेगळे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. यात्रेकरिता येणाऱ्या नागरिकांनी कोणीही यात्रेमध्ये हिवरा आश्रम परिसरामध्ये भांडण करू नये. तसे आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. संपूर्ण यात्रा परिसरात साध्या वेशातील पोलीस नेमण्यात आले असून संशयित व्यक्ती आढळून आल्यास त्यांना लगेच ताब्यात घेतल्या जाईल. तसेच नागरिकांनी पोलिसांना व आश्रम प्रशासनास यात्रा उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता सहकार्य करावे. जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांच्या आदेशाने चिखली मेहकर मार्गाने येणारी रेग्युलर वाहतूक ही लव्हाळा फाटा साखरखेर्डा देऊळगाव माळी वरुडी मार्गे चिखली मार्गे वळविण्यात आली आहे. तसेच मेहकर चिखली हा मार्ग देखील नागझरी फाटा वरुडी साखरखेर्डा लवळा फाटा मार्गे चिखली अशी वळवण्यात आली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. गजानन करेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ठाणेदार पोलीस स्टेशन साखरखेर्डा.
बुलढाणा जिल्हा पोलीस दल पोलीस स्टेशन साखरखेर्डातर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे की दिनांक 19/1/2025 ते दिनांक 21/1/2025 रोजीपर्यंत विवेकानंद आश्रम हिवराश्रम येथे स्वामी विवेकानंद यांचे जयंतीनिमित्त यात्रा उत्सव सुरू असून 21 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्यावेळी अंदाजे 2 लाख भाविक महाप्रसाद घेण्यासाठी तसेच यात्रेसाठी येण्याची शक्यता आहे. चिखली मेहकर मार्ग हा चिखली लवाळा साखरखेर्डा वरुडी मार्गे वळवण्यात आला असून सर्व नागरिकांनी त्याची दखल घ्यावी. तसेच यात्रेमध्ये येताना महिला भगिनींनी दागिने, मौल्यवान वस्तू, जास्त प्रमाणात रोख रक्कम घेऊन येऊ नये, कारण मौल्यवान वस्तू गहाळ मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असल्याने गहाळ होण्याची किंवा चोरी होण्याची शक्यता आहे. तसेच आपल्याकडील जे लहान मुले आहेत ते गर्दीमध्ये हरवण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांची काळजी घ्यावी. तसेच आपण मेहकर रोड आणि चिखली रोडला दोन्ही बाजूने वाहन पार्किंग, चारचाकी तसेच दुचाकी वाहन पार्किंग वेगवेगळ्या करण्यात आलेल्या असून वाहने सर्वांनी पार्किंगमध्येच लावावी. कोणीही वाहने रोडवर लावू नये. रोडवर वाहने लावल्यास रोडवरील वाहनाने अपघात होण्याची तसेच अपघात होऊ शकतो, तसेच वाहन चोरीला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहने सर्वांनी पार्किंगमध्येच लावावी असे बुलडाणा पोलीस दलातर्फे तसेच साखरखेर्डा पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे. सर्वांना हिवराश्रम येथील यात्रेमध्ये मोठ्या संख्येने पोलीस उपस्थित राहणार आहेत. 6 अधिकारी तसेच 60 अंमलदार यांचा चोख बंदोबस्त माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील साहेब, आमचे अपर पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब आणि पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब यांच्या आदेशाने राहणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी यात्रेला यावे आणि उत्सव आनंदाने साजरा करावा ही सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. जय हिंद.